दादा नमस्कार.
नमस्ते.
काय राजुरीच्या वातावरण कसं आहे आता? हे निवडणूक लागलेली आहे, इथं कसं काय आहे निवडणुकीचं पारडं कसं आहे? राजुरी गावामध्ये फिरतोय मी आता, बऱ्याच ठिकाणी सत्यशील शेरकरांना, शरद पवारांना मानणारे लोक भेटलेले आहेत. तुमचं काय मत आहे?
माझं <clears throat> मत असं आहे, उमेदवार तर चारही ओळखीचीच आहेत, परंतु चारही कामाचे आहेत. पण आजच्या घडीला अतुल शेटला मतदान करायला पाहिजे, ही तालुक्याची गरज आहे. कामाचा माणूस. आमच्या राजुरी गावामध्ये 33 कोटी रुपये ह्या 2 वर्षात त्या माणसाने दिले. आणि तुम्हाला सांगतो, वल्लभ शेठ बेनके असायचे त्यावेळेला पाण्याचं नियोजन, साहेबांना फोन केला का साहेब माल वाळालेले आहेत, 10-12 दिवस झाले, पाणी द्यायला पाहिजे. तर ते सांगायचे पाटावर जाऊन झोपा, संध्याकाळी पाणी येईल. आणि त्याच्यानंतर मग दांगट साहेब आले, पाण्याचे हाल झाले लोकांचे. इवन शरद आले तरी हाल झाले लोकांचे. पण गेल्या वर्षी ह्या 5 वर्षी ते अतुल शेट्टी असं नियोजन केलं का गेल्या वर्षी दुष्काळ असून आमच्या इकडे पाऊसच झाला नाही गेल्या वर्षी, तरीही आम्हाला लोकांना दुष्काळ जाणवला नाही. आमच्या किटी भरणे, तुम्हाला सांगतो, आमच्या दारवण रोडला पाणी वाहते. लोक म्हणले रोडला पाणी, रोड फुटेल. आम्ही म्हणलो रोड फुटलेला चालेल पण पाणी पाहिजे. आणि आम्हाला तो दुष्काळ जाणवला नाही. त्याच्यामुळं अतुल शेठ निवडून ही यायला पाहिजे, कारण त्यांच्या कामाचं विजन आहे. भविष्यात लोकांचं दुष्काळ बघायला त्यांना माहिती आहे. कारभाराचा बाळकडू लहानपणापासून असल्यामुळं त्यांना कारभाराचा अंदाज आहे. आणि तो माणूस एकमेव या माळशेज पट्ट्याला पाणी म्हणतोय 100%च पाहिजे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, पूर्वेला कर्जत जामखेडला रोहित पवार साहेब आहेत, इकडे लंके आहेत. आता आम्ही कर्जत जामखेडचं पाहतो बाईट लोकांच्या, तर ते केवळ पाण्याचे इलेक्शन चालू आहे, तर त्यांना कुकडीचं पाणी रोहित पवार देणार हा त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि लंके साहेबांचे त्याची लंके साहेब पिंपळगावचं पाणी त्यांना तो कॅनल आता वडझिरे पण अजून तो पुढे न्यायचा आहे, त्याच्यावर त्यांचे इलेक्शन आहे. आणि जर इथं सक्षम नसेल तर हे पुढची लोक काय ऐकणार आणि पाणी इथून काढून, म्हणजे धरणं आपल्या तालुक्यात आणि पाणी जाणार पारनेरला, कर्जत जामखेडला, ही परिस्थिती होऊन द्यायची नसेल तर आपल्याला अतुल निवडून द्यावं लागणार.
तुम्ही कुठल्या विचारधारेला मानणार आहे?
आता आम्ही पहिल्यापासून कार्यकर्ते पवार साहेबांचेच, पण पवार साहेबांना लोकसभेला त्यांना गरज होती, आपण त्यांना मदत केली. पण इथं स्थानिक आमच्यापुरती ज्यावेळेला सर्वसामान्य माणसाला जर उद्या काही अडचण आली तर त्यांनी कुठे जायचं? आमदारकडे जायचं. मग आमदार त्या पद्धतीचा असायला पाहिजे तसं. आणि अतुल शेठ बेनके घराणंच असे का ते सोजवळ माणसं आहेत. तुम्हाला सांगतो, चारित्र्य संपन्न लोक आहेत. मुळात कुठल्याही त्या चारित्र्यावर असा डाग नाही आहे का त्यांना त्या बाजूने त्या अँगलने लोक नाव ठेवू शकतात. जर बाकी सगळ्यांचे तसं वातावरण सगळं तालुक्याला माहिती कसं आहे, त्याबद्दल काही बोलायचे कारण नाही. आणि आमदार मुरब्बी आहे, त्या आमदारांची गरज. आमच्याकडे इतकी कामं आहेत, तुम्हाला सांगतोय ना, आज आमच्या गावाजवळ 200 225 पोरं ठेकेदारी करतात आणि प्रत्येक कोटीची कामं आहेत, 50 लाखाची कामं आहेत. सगळी पोरं म्हणजे तेवढी कुटुंबात आमच्या गावात ते व्यवस्थित जगतात. त्याच्यामुळं ही 200-250मुळे त्यांच्या हाताखाली अजून 4-5 हजार लोकांना हा रोजगारच आहे ना ग्रामीण भागातला. आणि शेतकऱ्यांना आम्हाला काय आमचा दूध धंदा, तुम्हाला सांगतो आमच्या गावात 90% लोकांचा दूध व्यवसाय आणि दूध व्यवसाय म्हणजे त्याला पाणी पाहिजेच. आणि पाणी आणि दूध व्यवसाय पाणी जर नसेल हा करता येणार नाही. जर तो जर हे पाणी जर व्यवस्थित झालं नाही तर आमच्या लोकांना मजुरीनं जाऊन सुद्धा काम मिळणार अशी परिस्थिती आहे राजुरीची. मुळात क्षेत्रफळ राजुरीला कमी आहे, म्हणून आमचे लोक दूध व्यवसाय होते. आणि दूध व्यवसायाला आम्हाला ज्या ज्या वेळेला डेअरीला आमच्या गरज लागेल त्या त्या वेळेला आम्हाला अतुल असेल, आम्ही शेतीच्या लोकांनी वेळोवेळी मदत केली.
खासदारकीला कोणाचं काम केलं तुम्ही?
खासदारला आम्ही <laughs> खासदार कोल्हे साहेबांचं काम केलं.
हा,
ते केवळ पवार साहेबांना मुळात माझी कसं आहे, BJP देशात तर येणारी सगळ्याला माहिती होतं, पण ती वन म्हणजे सोबळ येऊ नये, त्याला दोन कुबड्या पाहिजे, आधार पाहिजे, ते कारभार व्यवस्थित करतात.
कोणाचा तरी आधार पाहिजे.
आणि त्याच्याकरता आपण पवार साहेबांना आणि हे पक्ष फोडाफोडी तर काय तो वतीवर होतो काय आपला विषय नाही आहे.
हा,
आणि त्या हिशोबाने आपण आणि आमच्या तालुक्याचा माणूस म्हणून, हो तालुक्याचा आहे, आमच्या भागाचा, नारायणगाव काय 16 किलोमीटर 17-18 किलोमीटर अंतरावरचा माणूस, पण निवडून देणं आपलं काम आहे.
अमोल कोल्हे आपल्या तालुक्याचा होता तुमच्या. पण विचारधारा तुमची शरद पवारांचीच आहे,
विचार शरद पवारांची पण
तर स्थानिक लेवलला तुम्हाला बेनके पाहिजे.
नाही नाही, आम्ही बेनके साहेबांना मानणारे कार्यकर्ते. 1985 सालापासून ज्या वेळेला पवार साहेबांनी यश काँग्रेस काढलं आणि बेनके साहेबांनी त्या वेळपासून हे बेनके साहेब आहे, बेनके साहेबांचं प्रेम आहे. बेनके साहेब पवार साहेब आहेच, पण बेनके साहेबांना सुद्धा प्रेम आहे आमचं, कारण त्या माणसाने
म्हणजे वरती फुटाफूट झाली जाऊ द्या, उद्या कशी जाईल त्यांच्या पद्धतीत झाली तरी चालेल, पण ग्राउंड लेवलला तुम्ही जे काम करताय ते खासदारकीला अमोल कोल्हेचं काम केलं, आता आमदारकीला अतुल शेठचं काम करणार आहे.
हा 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 चालेल ग्राउंड लेवल हो हो अतुल शेटचं काम करणार, 100% अतुल शेटचं काम करणार. आणि आमच्या गावातून आम्ही शब्द दिला, आम्ही तुम्हाला लीड देणार.
आता बऱ्याच ठिकाणी तर सत्यशील शेरकरला लीड भेटेल असं म्हणतात लोक, मग ते कसं काय होईल?
काय झालं माहिती का, सत्यशील दादाचा कारखान्याच्या दृष्टीने ठीक आहे, पण आहे ना ह्या राजकारण कारखाना त्याचा काय समज आहे, कधी कोणच्या सुखात दुखात आले, कुठं मैत्रीला आले, त्यांना आहे ना आमच्या एका आणेपाटोरच्या भागात एका महिला सरपंचाने बाईट दिली होती, सतीश दादा कोण हेच आम्हाला माहीत नाही. हे माणूस तळागाळात पोचलेला पाहिजे आणि ते कारखान्याचा जागा ते ठीक आहे, ते कारखाना सांभाळावा.
कारखाना चांगला सांभाळत येत ना, पण
कारखाना चांगला पाहिजे, आता वाद नाही म्हणलं चांगलाच आहे ना, पण काय झालंय ते बी आता काय झालं पाहिजे, कारखान्याची पोरं त्यांची कामाला लावलेत ना, 5-6 पोरं आमच्या घरी 3 दिवस 3 पोरं आली. मी त्याला म्हणलं फोटो काढून घेऊ का तुमचे, पण नका म्हणलं आमच्या नोकरीचा प्रश्न जाऊ दे, आपण काय आपल्या टिंगल बसलेला म्हणलं.
कारखान्याची लोक काम करतात.
हा मग कारखाना लोक काम कारखाना आज चालू व्हायला पाहिजे, चालूच नाही झाला ना, कशामुळे चालू नाही झाला तुम्हाला सांगतो. आता भीमाशंकर चालू झाला काल का काय मला वाटतं चालू झालं, हा हाय व्हायला पाहिजे होता, पण का कारखान्यालाच कुलूप लावलेलं आहे, ते माणसंच नाही, मग चालवायचं कोणी, त्याच्यामुळे ना ते जनतेची हिमतीवर ते करायला पाहिजे होतं, पण मग जनता कामाला लावायची हे चुकीचंच आहे.
आधी राजुरीत मध्ये अतुल शेटला मतदानच नाही होणार काही.
नाही ना, आता म्हणणारे कोण आहे मला माहिती, राजुरी नसेल म्हणणार कोणी, बाहेरचे म्हणतील. पण राजुरीचं तुम्हाला सांगतो, राजुरी हे कृषीप्रधान गाव आहे, ते काय व्यापारी गाव नाही. आणि ते आता ठरलं ना, आमच्या गावाला राजुरी या गाव चौडीची बैठक असते. आमचं ठरलं 4-5 भाऊ गेले. आता आमच्याकडं थोडं आहे, काही लोक याची तुता इकडे, काहींचे हात गुंतले असतात कुठे काय असे काही प्रॉब्लेम. पण तुम्हाला सांगतो, जे पैसे नाही घेऊन काम करतात ना कार्यकर्ते सच्चाईचे, ते सगळे अतुल शेटके आहेत. आणि त्यांची संख्या गावात मग 60%.
तुमचं नाव काय?
माझं गोपाळ सौदा होती.
तुम्ही कोणत्या भावकीचे?
मी बारकमी भावकी आणि मीच शब्द दिला साहेबांना, बारकमी भावकी तुमच्या 100% राहील.
म्हणजे दीपक शेठ कोणत्या आवडते?
ते पक्ष कोणत्याही भावकी
त्यांची वेगळी आहे.
त्यांची वेगळी, त्या 4 भावकी तो आमची एक भावकी, आमचं 1600 मतदान आहे.
मग तुमच्या भावकीची बैठक झाली का मग?
हो, 2 बैठका झाल्या भावकीच्या, 2 बैठका झाल्या भावकीचा निर्णय झाला.
दोन्ही?
आणि 4-2 आता काय आले ते काही नातेसमूह वगैरे असे सांगतात, तर त्यांना सुद्धा आम्ही सांगून ते बरोबर त्यांचा जागा होतो
पण हे आता अजून चालत असं भावकीची बैठक ठरायची, मग भावकीमध्ये होईल तेच होईल असं होतं अजून?
होतं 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 आहे चालू. मग ते मान्य होय, आमचं भावकीत 50% वारकरी समाजाचे लोक आहेत, त्याच्यामुळं ते बासले
हा हा हा. तुमच्याच भावकीची एक बाबा मला बेलेच्या बाजारात भेटले होते. ते
बाबाजी आवटी
कोण नाही माहिती ना, नाव वगैरे आता आठवत नाही मला, पण ते म्हणले आता आमच्या भावकीची बैठक बसल आणि आमच्या भावकीच्या बैठकीत जे ठरल त्याला आम्ही मतदान करणार.
ते ऐकली बाईट आम्ही सोमवारच्या दिवशी घेतली होती.
हा हा
ते आमच्या भावकीतच आहे, ते बैलाचा व्यापार करतात.
हा हा हा
म्हणजे त्यांनी तुम्हाला सांगितलं ना, तसे आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत.
हा हो, त्यांनी सांगितलं.
आमच्या गावात कसं झालंय, भावकीमध्ये वयस्कर लोक थोडी राहिली आणि सगळे आता भावकीचा कारभार सगळे सगळे तरुण गँग
पण आता ही जी तुम्ही वयस्कर मंडळी जसे बैठकीवर चालत होती, तरुण मंडळी चालतात का?
चालतात ना, पोरं पण जे आपलेच आहेत ना ते चालतात.
हा हा. मग एकंदरीत राजुरीमध्ये अतुल शेटला मतदान होईल म्हणायचं?
राजुरीतून अतुल शेटला आम्ही 1,500 लीड देणार आहे, हा शब्द आहे आमचा. आम्ही बैल पडांना गावात 1,500.
लीड आणि खासदारकीला तर कोल्हे लीड होतं नाही का?
खासदार कोणाला होतं
मग जर तुम्ही लीड दिलं तर मग मतदान राहील किती असं?
नाही, मतदान आमचं 6,000-6,250 मतदान होईल.
हा,
आमचं मतदान 7,800 का 8,500 मतदान आहे.
कसं कसं होईल मग आता अतुल शेटला जर किती मतदान होईल एकूण?
अतुल शेटला आम्ही 2,500 मतदान धरलेलं आहे.
आणि मग सत्यशीलला किती होईल?
सत्यशीलला आता कसं आहे माहिती का, जाईल 1000-1200, बुचके द्यायचे 200-300 आणि राहील शरदला घेईल
आणि शरद दादा म्हणजे 1000 पर्यंत शरद दादा जाईल
1000 पर्यंत शरद जाईल, सतीश जाईल 1000 पर्यंत, बुचके जाईल 500 आतून राहील.
आणि अतुल 2500 राहील.
जायलाच पाहिजे ना, सर्व आमचा तो जसा आधी अहो पक्काच आहे ना, त्यांना शब्द दिला मी.
पक्का?
कारण तुम्हाला सांगतो, आमच्या बाजूचं मतदान आहे 1,500.
भावकीच मतदान 1,500 आहे.
हो, 1600 मतदान आहे आमचं. आम्ही वरचं 600 सोडून दिलं, हजारच झालं.
हा
हजारातले मी 200 पार इकडे इकडे होत्या, 700-800 मतदान आमचं होणार आहे. आमचा मुस्लिम समाज आमच्या संघ आहे. तुम्ही कधी काय म्हणलं ना मुस्लिम समाज तू तरी तसं नाही, सगळे सुतरीक नाही.
हा
ज्याला जे शेतकरी लोक आहेत ना त्यांना गरज आहे.
हा
आपलं इथं पाणी कोण देऊ शकतो, कामं करू. हे मळ्यात राहिलं आमच्या आमच्या मळ्यामळ्यांनी फार मुस्लिम लोक आमच्या मळ्यात कुटुंब आहे.
ते जयसिंग गावठी कोणत्या भावकीतला आहे?
जयश्वर बारखाने बाबीचं.
तुमचाच आहे?
हो, जयश्री गावठी आमचे बाळासाहेब पत्रकार आहेत, बाळासाहेब गावठी तुम्हाला सांगतो, मी गोपाळसाहेब गावठी, आमचे परत अशोक आवटी, तिथं आमच्या अशोक गावठी दादाचे फार जवळची संमत त्यांची, पण त्याला सुद्धा आम्ही सांगितलं ते आमच्या पुढे नाही.
हा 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 बैठकीत होईन ते खरं
झालं ना, बैठकीत झालं, मंदिरात झालेलं आहे ना ते, त्याच्यामुळे त्यात बदल नाही होणार.
हा हा.
आम्ही तर आमचं काम ताकदीने करणार, कारण आम्हाला तो माणूस असायला पाहिजे. कारण काय आहे, नाही तर तुम्हाला सांगतो, जर दुसरा कोणी माणूस आला तर तालुका 10 वर्ष मागे गेला असेल विकासाच्या बाबतीत.
आता आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा त्या पाण्याच्या प्रश्नावरतीच मोठं राजकारण तापलेलं आहे. दिलीप वळसे पाटलांना सुरुवातीच्या काळामध्ये भरपूर तिथं विरोध होत होता, पण आता 2-4 दिवसामध्ये त्यांनी तो डिंब्याचा बोगदा माणिकडोहला पाडायचा आणि मग ते पाणी इकडं कर्जत जामखेडला न्यायचं, या विषयावरती ते मतदार पण आता पलटी झाले.
तुम्हाला सांगू का, मागल्या हप्त्यामध्ये रोहित पवारांचं स्टेटमेंट होतं, मला वाटतं कुठं सभा होती त्यांची, आणि ते त्यांनी सांगितलं, त्या लोकांची मागणी होती का आपल्याला पाणी ह्या कुकडीचं पाणी आलं पाहिजे.
हा
त्यांनी शब्द आलं का कुकडीचं पाणी तुम्हाला मी आणून देणारच. ते पुढे मग इकडे लोक जुन्नर आम्ही तर हल्ले, कारण लोकांना कळायला लागले.
हा
आता हल्ले पहिले लोकांना कळा, आता सोशल मीडियावर इतका पॉवरफुल आहे का तुम्ही आत्ता बोलले का एक तास लगेच कळते कुठं काय होते. आणि त्याच्यावर लोक सावध झाले. पहिलं थोडंसं पाडं जड झालं निकम साहेबांचं, पण तसं होणार नाही.
हा
वळसे पाटील हे त्यांचं डोंगरावढं काम आहे. कुणी काही जरी म्हणलं तरी तिथं वळसे पाटील निवडून येतील, इथं अतुल शेठ निवडून येतील. आणि काय होतं माहिती का, कारखान्याचं काय कारखाना पट्टा आमचा आखा तालुका कारखाना पट्टा नाही. आमच्या आणि पठार भागात लोकांना माहीत नाही कारखाना काय भानगड आहे, कारण त्यांचा ऊसच नाही आयुष्यात तिथे, त्यांना माहीत नाही.
हा
तुम्ही वर तर मावळात गेले तर काय अवस्था आहे. हे मध्ये थोडं 2 जिल्हा परिषद गट आहेत इथले मधले, त्या तेवढ्यातच हे कारखान्याचे गट पडले.
हा
त्यातही बी आहे ना बुचकेताई त्याच गटातली, शरददादा त्याच गटातला.
हा
आणि हे पूर्वीच्या काळामध्ये ना शरददादा, बुचकेताई, परत हे शेरकर साहेब, हे सगळे एकच गटाचे असायचे आणि बेनके कुटुंब वेगळं असायचं. त्या टायमाला टप दिले. आता काय, आता तेच आता पळापळी झाली ना त्यांच्यात होती. अतुल शेठ शेपे जागेवर हे आमच्याकडे त्यांच्यात डिवायडेशन होतं.
आता हे तिघाचा होणार.
देवराव लांडे सुद्धा त्यांचंच डिवायडेशन त्यांच्यात होणार. चौकात डिवायडेशन करायचे आणि हे शेप आहे. आणि लोकांना कळायला लागतात. 2-3 दिवस पहिले सुरुवातीला होती हवा जरा. मग हवा केली ती, कारण कसे 700-800 माणसं रेडीमेड मिळली फिरायला. रोज रोज एक माणूस घरी यायचा लोकांच्या. ते झाले, पण ते नाही, लोक फार विचार करतात. मतदान करताना लोक विचारच करणार, कारण काय तुम्हाला तिथे हा शेतीप्रधान इथं काय MIDC येणार नाही, कुठले कारखानदारी नाही. आणि मग लोकांना पर्याय काय? शेती करणे, दुधाधंदा करणे. परंतु तुम्हाला दुधाचं याने वाटोळं केलं. तुम्हाला सांगतो 5 रुपये अनुदान होतं, ठीक आहे, 30 रुपये रेट केला तर 5 रुपये अनुदान दिलं होतं त्यांनी. आमचं तिच्या खुशी होतं, पण भानगड काय झाली, यांनी ते अनुदान केलं 7 रुपये आणि 2 रुपये रेट आधीच कमी करून टाकला. म्हणजे रेट आणला 28 रुपये दुधाचा आणि अनुदान 7 रुपये. आता सरकार आलं, अनुदान मिळते मिळते नाही हे आयडिया नाही. पण दूध धंदा इतका अवघड होऊन बसलाय का 70% खाद्य डबे जातात.
तुम्ही चेअरमन होते का?
दहावरी चेअरमन
गणेश दुधेरीचे. म्हणजे त्या अंदाजावरती तुम्हाला दूध धंद्याची आयडिया जास्त आहे.
आहे ना. माझा मी स्वतः काम करणार माणूस आहे. मी आता तुम्हाला माहिती आहे का, सकाळी 150 लिटर दूध काढून आलोय गावात.
तुमच्याकडे पण दुधाचा धंदा आहे.
हो, माझ्याकडे 25 जनावर आहेत.
अतुल शेठ आमदार होणार म्हणे.
100% होणार अतुल शेठ आमदार. कामं होणार. माणूस चेहरा बिरा बघून ते काही उगाच जिपरे जिपरे वाढून आमदार होत नाही. आमदार तेवढा कॅपेबल पाहिजे, दिसायला कसा पाहिजे आमदार, सोबर म्हणजे फार लय स्टाईलिश माणूस आमदार होऊ शकत.
ते दिल्ली आता तुम्ही वल्लभ शेठ पण पाहिले आणि अतुल शेठ पण पाहिले, काय फरक आहे हो दोघांमध्ये?
तुम्हाला सांगू, आम्ही आत वल्लभ शेठचे अशी भानगड होती. तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो, आमच्या गावामध्ये दारूबंदी आणली आणि त्यावेळेला कमिटी तयार झाली 1987-88 साली आणि नाही 1984 साली.
हा.
आणि त्यावेळेला एस काँग्रेस तयार केलं पवार साहेबांनी, तिथं अतुल शेठ आपलं वल्लभ शेठला तिकीट मिळालं.
वल्लभ शेठ.
आणि आमच्या गावात त्या दारूबंदी आम्ही कमिटीत असल्यामुळे 44 लोक होतो.
हा.
एक माणूस दारू पिऊन इथं दुकानदारांनी त्याला मारला, त्याची केस लागली आमच्यावर. तुम्हाला सांगतो 42 लोक आम्ही एक मेट्रोडोर घ्यायचं, त्या किशीर जायचं, आमच्याकडून भागवत वकील होते आणि सामनेकडून देव हे होते गडगे साहेब होते आणि आमचे आवटे सर आणि स्वर्गीय आवटे सर आणि स्वर्गीय नाथाशे, हा ह्या दोन लोकांना आम्ही सांगितलं असं आहे.
जिजाबाबा.
त्यावेळेला बेनके साहेब उभे राहिले आणि मग बेनके साहेब म्हणले राजू कसं काय म्हणले, राज आमची ही लोक म्हणले तुम्हाला राजू आम्ही 50 मुलं देतो आजच कार्यकर्ते, पण तुम्हाला एक काम करावं लागेल. ते म्हणले चालेल या म्हणले, याला घेऊन नारंग. आम्ही गेलो नारंग, ज्या तारीख तशीच नारंगावला गेलो. नारंगावला आम्ही 42 लोक एका मेट्रो मध्ये बसून गेलो आणि तिथं साहेबांपुढं आम्ही उतरतो. त्यावेळेला त्यांच्या तिथं काय सगळं मोकळंच होतं आणि आम्ही उतरतो ATM metro खाली, ते म्हणले काय बरोबर आली नेमकं कसं काय मागी लोक, आता त्याला काय जावं लागेल त्यावेळेला पैसे आहे का.
हा. हा.
आणि त्यांना सांगितलं असं मॅटर घडलं आमच्या गावात आणि ही एवढी पोरं गुंतलेली, 42 कुटुंबातली पोरं गुंतलेली होते, त्याला काहीतरी शिक्षा होणारच आहे ना, कारण एक ते माणूस मेलेला आहे.
आणि मग त्यांनी मग त्या वकिलाला बोलून घेतलं, म्हणजे कोणचे अशाचे वकील म्हणते, त्यांनी दोन्ही वकिलांना बोलून घेतलं. म्हणजे ही पोरं उद्या नारायणगावला येणार नाही तर आजच म्हणजे जुन्नरला येणार, ती घरी जाणार आहेत आणि तुम्ही त्या केसचं काय करायचं तिकडे करायचं. आणि ती केस आमची तिथं विड्रॉ झाली, आम्हाला बोलावं नाही आलं नाही काही नाही. मग त्या दिवशी आम्ही ठरवलंच, वल्लभ शेठ जोवर आहेत तोवर वल्लभ शेठ सोडून जायचं नाही.
वल्लभ शेठ बरोबर आहे.
आणि मी शरदा पाहुणे आपण मतदान नाही करीत. तुम्हाला सांगतो, शेरकर हे पाहुणे, शेरकर माझ्या आजो सासूचा हे भाचा आहे. शेरकरांची मावळण माझ्या आज सासू मंडळीची आजी, पण मतदान नाही त्यांना, कारखान्याला मतदान करायचं ठरलेलं आहे. शेरकर म्हणलं का कारखाना, बेनकुटू म्हणलं का आमदारकी, हे ठरलेलं आहे.
कारखाना, आमदार. हे होते गोविंदराव आवटी साहेब. प्रदीर्घ अनुभवाच्या चर्चेतून त्यांनी या ठिकाणी आपल्याशी बातचीत केलेली आहे. अनुभवाच्या जोरावरती तर त्यांचं म्हणणं आहे की राजुरी गावामध्ये अतुल शेठ बेनके हे आघाडीवरतीच राहणार आहे. कॅमेरा पर्सन दादाभाऊ मुरमुळेसह गणेश चोरे, शिवनेरी संवाद, राजुरी.